नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव या ठिकाणी अवकाळलेली दोनशे अठ्ठावन्न क्विंटल जास्तीचा दर आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती येवला या ठिकाणी अवकाळलेली पन्नास क्विंटल जास्तीचा दर चार हजार एकशे एक्कावन्न रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव या ठिकाणी अवकाळलेली सातशे एक्क्याण्णव क्विंटल जास्तीचा दर चार हजार एकशे सत्याहत्तर रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी अवकाळलेली बेचाळीस क्विंटल जास्तीत दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.